अरे तुम्ही काय म्हणाल बघताय? हा? बारक्याने बारक्याने बघूचा नसता मरे. हा, काय समजता तुमका? तुका काय समजता? काय या? अरे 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 नको रे. अरे सोन्या, अरे काय येतो रे? ह्याच्यापेक्षा मेला असताय तर बरा होता. तुमका सांगतो, या पोरांनी तोंड दाखवू जागा नाही ठेवलेली. अरे रे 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 रे, आता तुमच्याशिवाय मी कोणाक तोंड दाखव? हा? तुमका तोंड दाखवूक रावलं, बाकी या पोरांका पण तोंड दाखवूक नको रे.
नाटक शिकव, नाटक शिकव.
अरे आ
सार्थक सुनील घाडी, सार्थक सुनील घाडी यांनी माझ्या कलेचा गौरव करूसाठी हे दोनशे रुपयाचं पारितोषिक दिले. सार्थक सुनील घाडी यांचे आभार म्हणून इथल्या देवतेला वंदन करून, गणरायाला वंदन करून आमच्या विठ्ठला देवी दशावतार नाटकाच्या वतीने या बक्षीस स्वीकार.
त्यांका माझ्या तोंडात काळा फासला तर दिसला नाही गो. आ, काही आ, काही चालल्या गो. आ, काही आ.
या.
त्याचप्रमाणे सुवर्णा मुनगेकर, सुवर्ण मुनगेकर मी माझ्या कलेचा गौरव करूसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक दिला. सुवर्ण मुनगेकर हिचे आभार म्हणून इथल्या देवतेला वंदन करून आमच्या विठ्ठला देवी दशावतार नाटकाच्या वतीने या बक्षीस.
अगो
अरे बापाची,
बापाजी बापाजी तोंड दाखव काय जागा ठेवली नाही गो.
अरे बापाची तू हैसर खो,
होय तर काय पाहिजे?
आ तू हैसर खो
तोंडा काळा बसला, माझ्या तोंडा काळा फास नाही का?
नाही. मी माशा खपाय होतोय, माझ्या सगळे खपवून असतो.
अगो मासे ना हे बापाची खपायले.
काय आला
हा? काय झालं काय विचारतो? हा? काय तुमचं काय म्हणजे?
काय हो, काय झालं काय?
हा काय झाला?
बापूस हा तो बापूस
वा देतो बापू नको काय
ते प्रेम पाहून रडत होते ना,
रडत होतो तू या
तेव्हाच मला कळलं यांना हे चांगलं दिसलेलं नाही.
म्हणजे माझा रडणार तुका काय उडिये मारण्यासारखे दिसला की काय गो? हा काय काय तू आहे तोंडा काऊ जागा नाही रवली.
अहो काय हो, तुम्ही रडत होता, दुःख झालं तुम्हाला म्हणजे काय केलात का?
काय केला ह्या काय चाललं काय? ह्या पोरांका पण मागा तोंड दाखवू नको.
म्हणजे
पान खाऊन थुकतले माझ्या तोंडा.
काय सांगता का?
काय सांगतोय काय सांगतोय उद्या यावा. पण तुमचा काय गो तू इल किती आहे मासे ऐकू
काय मासे ऐकू? होय बरे.
टोपलो काय टोपलो हा
टोपलो बापाची टोपलो टोपलो माशा बराबरच खपलो.
हा
होय मरे.
आणि आता काय
आता काय गोंतो,
कोणतो
आता गोंतो घेऊन जातो.
कोणतो घेऊन गेलो संतो.
संत घेऊन गेलो आता लागता माका.
आता काय मग आता
अरे राक्षसीला मला आयचो राक्षसान माझ्या हाताक धरल्या, धावा वाचवा बघता हे धावत गेले, ह्याने माका वाचवलं नाही मरे.
तुका ह्यांनी वाचवल्यानी
तिने माका वाचवलं नाही, देवासारखे धावत गेले.
माका सांगा मी बोलतोय तू आता मध्ये उळका नको. तुम्ही माझ्या चेडवाक वाचवला, वाचवच्याच्या बदल्यात थंय काय माशे सुटी करीत बसलेला
हो, हा दोष माझा नव्हे.
मग?
तुम्ही तुमच्या कन्येवर जे संस्कार केलात त्याची परिणिती आहे.
हा माझे संस्कार चांगलेच, ह्या वाईट मार्गाला मोडून घालीन तुका
तिचं संरक्षण मी केलं.
हा
मी मार्गानं मार्गस्थ होणार एवढ्यात ही प्रेमसंगीत गायन करू लागली.
हा
तेणे करून मी आकर्षित झालो. हिच्या जवळ येऊन पाहिलं, ही मला जवळ घेऊ लागली, प्रेम करू लागली.
हा हा
मी नाही कसं म्हणणार?
बापाशी जेव्हा तेव्हा तू सांगत होतो मला माका जंगलात तू नाता तुझा झाला, तुझं लगीन करतलंय म्हणजे तुझं लगीन करतलंय.
हा काय ता हा ऐतासा उळका नको, म्हशी सारख्या उडये मारता आता.
त्यांका बघलंय आणि माझं लगीन करीन सारखे म्हणतात बरे.
हा मोडून घालीन तुका.
काय हो, ही म्हैस आणि तुम्ही कोण?
तू
म्हशी तो बापू, म्हशी तो बापू सर
म्हणजे कोण? असू दे, चला, हे चाललंय हे योग्य आहे.
चाललाय अयोग्य नाही.
मी येतो, मला कर्तव्य आहे,
खय येताय खर कर्तव्य माकाव बरीच पडली,
शिकार साध्य करायची आहे मला.
माकाव कामा पडली, पण माझा महत्वाचा काम ह्याचा काय हय चाललेला पोरा टरापासून सगळ्यांनी बघले नाही, त्याच्यामुळे उद्या माझ्या चेडवा बरोबर लगीन कोण करूचे नाही.
काय? हम्म मग मग मी काय करू
या काय करू म्हणजे आता लगीन करू काय?
हिच्या समवेत?
चेडवा बरोबर लगीन करू गया काय ता
पण काय हो, ही अजून लग्नाशिवाय कशी राहिली?
कसा रावला?
हम्म
वीस पंचवीस पोरगी आणलं, शिगा पडली याच्या तोंडाची वासाळ गेली. तुका सांगतोय लगीन झाल्यावर खाऊ गावाचा नाही. होय माझ्याकडे रवल्यानंतर होय तसे मासे चपटाव गावतले म्हणून ह्या जाता जाता स्थळ मोडता घातले नाही.
माशे खपायले ते सांग ना मला.
म्हणजे म्हणून तिनं लग्न केलं नाही.
मग
आज तिला मी पसंत आहे. चला, विलंब नको आहे.
या गळ्यात धोंडोवर या हा काय अगो घ्यावा माझ्या चेडवासारख्या चेडू गळ्यात बांधून असं म्हटलं.
ए बापाशी का
तुका धोंडो ऐकलं काय? तू धोंडो धोंडो खायचो शुभ लग्न शुभ मंगल सावधान सावधान सावधान. चाललो देवा ना माझो चाललो ना चेडवा लांब लावून ना गरम होता.
हसता
चेडवा गो.
बापाजी, तिचं लग्न झालंय, ते मेलेली नाही.
नाही नाही, आनंद असतो असं.
असू दे, येतो आम्ही,
चेडवा दादा दिलाय ना लगीन चेडवा
येतो आम्ही.
यावं माका जाऊचा. चेडवा जाऊ दे, चेडवाचा लगीन लावून दिलं. आता मी माझ्या पुढच्या कामात जातोय. चला.